मंडळी, रायगडावरील जी वाघ्या कुत्र्याची समाधी आहे ती काढण्यासंदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा चालू आहेत आणि ह्या चर्चा घडवून आणून जातीय तेढ निर्माण करण्याचं काम कोण करत आहेत आपण ते समजून घेऊ. हाके आणि यशवंत सेनेचे संस्थापक बाळासाहेब दोलतोडे यांच्या भूमिका ह्या संशयास्पद आहेत, या मी तुम्हाला पुराव्यानिशी दाखवून देतोय. म्हणजे मराठा समाज आणि धनगर समाज यामध्ये ते तेढ निर्माण करण्यासाठीच ह्या दोघांची धडपड चाललेली आहे असं दिसतंय. सत्य त्यांना पाहायचं नाही असंच म्हणावं लागेल. काही प्रश्न उपस्थित होतात की एकवीस एकोणतीस मे रोजी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या उत्सव साजरा करत असताना त्या दिवशी वाघ्या कुत्र्याला पाडण्यासाठीचा अल्टिमेटम संभाजी महाराजांनी दिला असं ते सांगतायत. ते सत्य आहे का ते पाहू. एकोणतीस तारीख छत्रपती संभाजी महाराजांनी दिली आहे की सरकारनं दिली आहे ते पाहू, पुराव्यानिशी पत्रासह तेही पाहायचंय. Laxman Hake जे स्पेसिफिकपणे छत्रपती संभाजीराजे यांच्यावरती बोलतायत ते कसं हेतू पुरस्सर आहे आणि जातीय तेढ निर्माण करणारा आहे तेही पाहू. बाळासाहेब दौलतोडे यांनीही संभाजीराजे यांच्यावरती जातीय दंगली उसळवण्याचा प्रयत्न ते करतायत असा आरोप केलाय, तो सुद्धा जाणीवपूर्वकाचा आहे आणि मूळ हेतू यांचाच जातीय दंगली व्हाव्यात असा आहे, तेही पुराव्यानिशी पाहू. आपला परिचय आहेच, मी NK Jadhav. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांची फार मोठी क्रेज आहे समाजामध्ये. सर्व जाती धर्माचे लोक छत्रपती शिवरायांना मानतात. रायगडावरती छत्रपती शिवरायांची समाधी आहे आणि त्याच्यासमोर वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. आता असं चर्चा चालू आहे की सव्वीसला जीर्णोद्धार झाला छत्रपती शिवरायांच्या समाधीचा, त्यावेळेला वाघ्या कुत्र्याची समाधी त्या ठिकाणी नव्हती. मग ती केव्हा उभारली तर एकोणीसशे छत्तीसला उभारली असे पुरावे सांगतायत. पण यावर वादक सुरू झालं की ते आधी होतं नव्हतं, हे होतं ते वगैरे वगैरे. परंतु इतिहासावरती चर्चा करत असताना ऐतिहासिक मूल्य किंवा ऐतिहासिक पुरावे याचा संदर्भ घेऊन बोलावं लागतं. याची माहिती किंवा ह्याचं ज्ञान Laxman Hake नाही यांना नाही. ते कुठलाही मुद्दा राजकीय अंगानंच आणि जमल तिथं राजकारण करण्याचा ते प्रयत्न करतात. तर बघा, प्रथम पहिल्या सुरूला आपण हे पाहू की महाराष्ट्र सरकारने एक पत्र काढलेलं आहे. ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवतोय, स्क्रीनवर तुम्हाला पत्र दिसेल, ते पूर्ण वाचतो, तुमच्या लक्षामध्ये बसेल की एकोणतीस तारखेचा घोळ कोण घातलाय.
आणि मग त्यामागं काही राजकारण होतं का? एकोणतीस मे ही तारीख महाराष्ट्र शासनानं दिली आहे आणि सांगितलं आहे की एकोणतीस मेच्या आत, शेवट एकोणतीस मेचा आहे, जे गड किल्ल्यावरचे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढा, अशा पद्धतीचं पत्र खुद्द महाराष्ट्र सरकारनं दिलंय. आणि संभाजीराजे हे रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष असल्या कारणानं त्यांनी त्यावरती जे काही अतिक्रमण आहे ते काढण्यासंदर्भामध्ये महाराष्ट्र सरकारला पत्र लिहिलंय. म्हणजे महाराष्ट्र सरकारनं ज्या सूचना केल्या त्या सूचनांचं पालन छत्रपती संभाजीराजे यांनी केलंय. आता हे जर गणित माझ्यासारख्या माणसाला सापडत असेल तर हे Laxman Hake यांना सापडत असेल का गणित? हे दौलतोडे यांना हे गणित सापडत नसेल का? परंतु हेतुपूर्वक ते महाराष्ट्र सरकारनं काढलेलं पत्र जे संभाजीराजेंच्या आधी काढलेलं आहे ते बाजूला ठेवून त्याचा कुठेही उल्लेख न करता फक्त छत्रपती संभाजीराजे यांच्या पत्राचा उल्लेख करत असतील तर त्यांना छत्रपती संभाजीराजे यांच्या समोर धनगर समाज उभा करायचा आहे. आणि मग पर्यायानं धनगर समाज वर्सेस मराठा समाज हा वाद अजून कसा वाढेल हा प्रयत्न करायचा आहे. आता हा प्रयत्न त्यांना का करायचा आहे ह्याचा अभ्यास सुज्ञ व्यक्ती करतील, महाराष्ट्रातली जनता त्याचा बारकाईनं अभ्यास करेल, लक्षामध्ये त्यांच्या येईल की Laxman Hake यांचा यामागला हेतू काय. प्रथम ते पत्र वाचू. तर पहा, वरल्या बाजूला गड किल्ल्यातील अतिक्रमणे दूर करण्यासाठी तसेच पुन्हा अतिक्रमणे होऊ नयेत याकरिता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली वीस जिल्हास्तरीय समिती गठीत करण्याबाबत असे एक पत्र आहे. पत्र आहे वीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं, पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीने काढलेलं. आता प्रस्तावना तुम्ही व्हिडिओला थांबवून थोडं वाचून घ्या, आपण त्याला लांबवत बसत नाही. ह्याच्यामध्ये प्रस्तावनेमध्ये थोडंसं काय सांगितलं की माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार हे पत्र काढलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना सांगितलं अशा पद्धतीचे पत्र काढा गड किल्ल्याचं वगैरे ते. आणि मग त्याच्यामध्ये शासन निर्णयामध्ये सांगितलं की जिल्ह्यातील केंद्र व राज्य संरक्षित किल्ले आणि असंरक्षित गडकिल्ले या ठिकाणची अतिक्रमणे दूर करण्यासाठी तसेच अतिक्रमणे पुन्हा होऊ नयेत यासाठी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. आता त्या समितीमध्ये जिल्हाधिकारी, अध्यक्ष, ते बाकी सगळे लोक आहेत. तुम्ही व्हिडिओ थांबवा आणि ते पूर्ण वाचून घ्या. समितीची कार्यकक्षा पुढीलप्रमाणे राहील. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सदर समितीने आढावा घेऊन कोणकोणत्या गडकिल्ल्यावर अतिक्रमणे आहेत याची जिल्हानिहाय यादी तयार करावी. सदर यादी तातडीने शासनास सादर करावी. म्हणजे काय सांगितलेलं आहे, निरीक्षण करा आणि तशी यादी सरकारला द्या. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत कालबद्ध पद्धतीने अतिक्रमणे हटविण्याचे काम करावे. वेळोवेळी केलेल्या कामांचा अहवाल शासनास सादर करावा.
सर्व अतिक्रमणे हटविल्यानंतर पुनश्च त्या ठिकाणी अतिक्रमणे होणार नाहीत याची दक्षता समितीने घ्यावी. सदर समितीची बैठक दरमहा आयोजित करण्यात यावी. सदर समितीचा मासिक अहवाल शासनाला सादर करण्यात यावा. मग शासनानं अशा पद्धतीचं पत्र काढलंय, त्याप्रमाणे जर संभाजीराजे यांनी त्या रायगड किल्ल्याच्या प्राधिकरणाचे अध्यक्ष या नात्यानं शासनाला पत्र लिहिलं असेल तर ते चुकीचं कसं? आता आपण हे महाराष्ट्र सरकारनं पत्र लिहिलं पण ते वाचलं. आता संभाजीराजे यांनी जे पत्र लिहिलंय आपण ते पत्रही वाचू, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये बसेल. संभाजीराजेंनी जी पत्रामध्ये उल्लेख केला आहे तो असा की हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकापूर्वी उभारण्यात आलेली आहे. सदर वाघ्या कुत्रा नामक पात्राचे शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही, म्हणजेच ते अतिक्रमण आहे असा त्याचा अर्थ होतो. भारतीय पुरातत्व विभागाने देखील सदर समाधी संरचना व वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती व पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्ट स्पष्टोक्ती दिलेली आहे. समत समस्त भारतवासियांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत एका कपोलकल्पित कुत्र्याची समाधी व पुतळा उभारणे हे महाराष्ट्राचे दुर्दैव, सध्याची कुचेष्टा व महान युगप्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्र्याची समाधी नामक ही जी काय संरचना आहे हे दुर्गराज रायगडावरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार, मी परत एक वेळेस वाचतो, राज्य शासनाच्या धोरणानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेरीपर्यंत सदरील अतिक्रमण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळावरून व दुर्गराज रायगडवरून कायमस्वरूपी हटविण्यात यावे याकरता मुख्यमंत्री महोदय महोदयांकडे पत्र लिहून मागणी केली. अशा पद्धतीचं संभाजीराजांनी पत्र लिहिलं. म्हणजे महाराष्ट्र सरकारनं जे पत्र काढलं होतं त्या पत्राचं हे उत्तर आहे. आता काही दीडशाने उठले तर संभाजीराजेंनी अशा पद्धतीची मागणी केली, त्यांना कोण अधिकार दिला काय? अरे ते छत्रपती घराण्याचे वंशज आहेत, हा पहिला अधिकार. दुसरा अधिकार महत्त्वाचा अधिकृत अधिकार की ते रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत आणि तुम्ही रस्त्यानं हिंडणारे, तुम्हाला अधिकार आहेत ते अडवा, हे करा ते करा बोलण्याचे, त्यांना अधिकार नाहीत. असं होऊ शकतं का? याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. तर आपण हे दोन्ही पत्र वाचली. आता Laxman Hake काय म्हणतात बघा. Laxman Hake यांनी या पत्रासंदर्भामध्ये जो का उल्लेख केलेला आहे किंवा जे मत मांडलेलं आहे ते पण ऐका.
संभाजीराजेंनी हा जो प्रश्न उपस्थित केला आहे आणि अल्टिमेटम दिला एकतीस तारखेचा.
हा.
एकतीस तारखेला मातोश्री अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती साजरी होती.
हम्म.
या महाराष्ट्रामधलं वातावरण एकतीस तारखेचा अल्टिमेटम देऊन त्या संभाजी भोसलेनी या महाराष्ट्रामध्ये
म्हणजे अल्टिमेटम आणि जयंतीचा दिवस तो त्याला आक्षेप आहे तुमचा?
प्रश्नच नाही.
हा.
अल्टिमेटम एकतीस तारीख का निवडली? संभाजी भोसलेने ही एकतीस तारीख का निवडली?
हम्म.
त्यांना दुसरी तारीख कुठली दिसली नाही?
Laxman Hake एकतर ह्याचं मिस्टर छत्रपती संभाजी भोसले अशा पद्धतीने उल्लेख करतात, जणू काय आता हे कुठले ते कलेक्टर आहेत, ते का राजघराण्याचे वंशज आहेत, आज त्यांच्याकडे छत्रपती ही उपाधी आहे, परंतु त्या एखाद्या राजघराण्याच्या कुटुंबाविरोधामध्ये बोलत असताना कसं बोललं पाहिजे? ज्या व्यक्तीला मतदारसंघामध्ये पाच हजार मतं भेटले नाहीत हा माणूस मिस्टर छत्रपती संभाजी भोसले अशा पद्धतीने उल्लेख करतो. स्वतःला ते काय समजतात माहीत नाही, परंतु धनगर समाजाने सुद्धा त्यांचा हेतू लक्षामध्ये घ्यावा की छत्रपती संभाजी राजेंनी महाराष्ट्र सरकारनं जे पत्र लिहून आदेश दिले ते आदेशाचं पालन केलेलं आहे रा रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष नात्यानं. आता छत्रपती संभाजी राजे यांनी होळकरासंदर्भात काय बोललंय तेही ऐका.
आता मला हेच समजत नाहीये, तुकोजी महाराज होळकर यांनी पाच हजार रुपये शिवस्मारकासाठी दिले ना, नोंद व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
पुरातत्व खात्याने दोन हजार रुपये दिले ना, नोंद व्हायला पाहिजे.
हम्म.
ब्रिटिश ब्रिटिश म्हणतोय त्यावेळीच्या तत्कालीन सरकारने दिले ना पाच हजार रुपये, नोंद करा.
हम्म.
येऊन नाहीत कुठेतरी पाठीवर, काही प्रॉब्लेम नाही. मी रायगड प्राधिकरणचा अध्यक्ष आहे, मी पुढाकार घेतो.
हम्म.
पण त्या वाघ्या कुत्र्याचा पोळका कशासाठी?
हम्म.
व ज्यांनी खऱ्या अर्थाने स्वराज्यासाठी बलिदान दिलं त्या योद्ध्यांच्या समाध्या धूळखात पडलेत. आणि कशावर आपला वाद चालू आहे, कशावर चर्चा चालू आहे?
मग आपण ऐकलंय संभाजीराजेंचं मत. संभाजीराजे म्हणतायत की या ठिकाणी रामराजे तुकोजीराजे होळकर यांनी जी काही पाच हजाराची निधी दिली त्याचा कुठं पुरावा आहे का? नाही, तो असायला पाहिजे. त्या काळामध्ये पुरातत्व खात्याने काही प देणगी दिली पाच हजाराची, त्याचा पुरावा आहे का? नाही, पण तो असायला पाहिजे. त्या त्यावेळच्या सरकारनं जे काही मदत केली दोन हजाराची त्याचा पुरावा असायला पाहिजे. त्याचा पुरावा काय आहे का? नाही. मग मी तर असं म्हणतोय की इथे एक पाटी लावून टाका आणि त्यावरती लिहा तुकोजी राजे यांनी पाच हजाराची शिवस्मारकासाठी देणगी दिली. आता मला सांगा, रायगडावरती फिरायला गेल्याच्या नंतर आज तिथं तुकोजी राजांचं कुठेही नाव नाही, पण तशी जर पाटी लागणार असेल आणि तुकोजी राजे होळकर यांच्या नावानं शिवस्मारकाला निधी दिला असा उल्लेख तिथं जर निर्माण होणार असेल आणि तिची हरकत संभाजीराजांना काहीच नाही, उलट ते म्हणतायत की मी त्यासाठी पुढाकार घेतो.
तरीही ह्या दोघांना ते नको आहे. हे काय म्हणतायत की वाघ्या कुत्र्याच्या हाताला तिकडे बोट जर लावलात धनगराशी, धनगर समाज, मी म्हणणार गेले ते जर वाघ्या कुत्र्याच्या समाधीला बोट जरी लावलं तर माझ्याशी गाठ आहे म्हणणार गेलेत. ते म्हणतात धनगर समाजाशी गाठ आहे, म्हणजे धनगर समाजाला अंगावर टाकून त्यांच्यामध्ये पिटवून जायचंय, हे फक्त आराम बाजूला राहणार. बाळासाहेब दोलतोडे जे यशवंत सेनेचे संस्थापक आहेत ते काय म्हणतात ते ऐका.
रायगडाची मक्तेदारी फक्त संभाजी महाराज तुमची नाही, रायगडाची मक्तेदारी, रायगडावरचा देवत्व, हा देव हा महाराष्ट्राचा नाही, संपूर्ण अखंड भारताचं दैव, आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, संपूर्ण देशाचं दैवत ते आहे. त्याच्यामुळे तुमची एकट्याची मक्तेदारी नाही, तिथं काय करायचंय तिथं काय नाही करायचं हे तुम्ही ठरवू शकत नाहीत. आणि तुम्ही, मला असं वाटतं की एकतीस मे ही तारीख तुम्ही निवडलेली आहे. एकतीस मे ची तारीख निवडताना म्हणजे किती शार्प पद्धतीनं तुम्ही काढली आहे. तीनशेवी जयंती, पुण्यश्लोक एक अद्वितीय व्यक्तिमत्व या देशामध्ये जे घडलं त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती एकतीस मेला आहे. एकतीस मेला या देशाचे पंतप्रधान या राज्यात येतील, अहिल्यादेवीच्या चरणी येतील, संपूर्ण देश एकतीस मेची जयंती साजरी करण्यात तल्लीन असेल आणि तुम्ही एकतीस मेच्या दिवशी या राज्यामध्ये दंगल घडवणार आहात का, हा आमचा प्रश्न तुमच्याकडे आहे. एकतीस मेची डेडलाईन देऊन तुम्ही धनगर समाज नव्हे महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचं षडयंत्र हे छत्रपती संभाजी महाराजाचं आहे का, असा प्रश्न आता या महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. तुम्ही जर वाघ्या कुत्र्याच्या स्मारकाला, त्याच्या पुतळ्याला हात लावाल तर गाठ या राज्यातल्या धनगर समाजाची आहे.
मग महाराष्ट्रातल्या सर्व सुज्ञ नागरिकाला माझी विनंती आहे की आपण विचार करून पहा की लक्ष्मण हाकेसारखा माणूस समाजाचा होणार आहे का? बाळासाहेब दोलतोडेसारखा माणूस समाजाचा होणार आहे का? धनगर समाजाचा इथं टॉपिक कुठं आला? मुळात लक्षात घ्या, छत्रपती शिवराय मोठे की तो कुत्रा मोठा? ती कथा असेल नसेल काय असेल ते तर ती सरकार समिती नेमल, त्यातून निष्पन्न काहीतरी होईल होईल. पण इतका जी वादंग माजवल्याचा प्रयत्न होतोय, इतकी चर्चा होतीये, ह्याच्या मागाला षडयंत्र काय? एकोणतीस तारीख ही महाराष्ट्र सरकारनं काढली, का काढली? त्यामागं काही हेतू होता का मग? तसे आदेश का दिले? त्यामागं काही हेतू होता का मग? आणि मग जसे आदेश दिले त्या आदेशाप्रमाणे एकोणतीस तारीख संभाजी राजांना दिली असेल, त्यांना पुढे ऑप्शन नव्हतं ना एकोणतीसच्या पुढे, तर त्यामध्ये ते पत्र लिहून दिलं. तरीही संभाजी राजांचंच नाव घेऊन बदनामी केली जाते. का षडयंत्र यामागं आहे का?
उलट छत्रपती संभाजीराजे यांनी हेही सांगितलं की एकोणतीस तारखेला अहिल्यादेवींचा काही उत्सव साजरा होणार असेल आणि त्यामध्ये हा अडथळा निर्माण होणार असेल तर ती तारीख वाढवू शकता, आमची त्याला अडचण नाही, सरकारने ती तारीख वाढवावी, आम्ही त्या गोष्टी स्वागत करू, त्या उत्सवामध्ये आम्ही पण सामील व्हायला तयार आहोत. म्हणजे संभाजीराजांचं कुठंच का ऑब्जेक्शन नाही, परंतु तरी ओढून ताणून ओढून ताणून हा वाद कसा वाढेल यासाठीचे प्रयत्न Laxman Hake आणि तेलतुंबडे आणि त्याला समर्थन करणाऱ्या काही लोकांचे आहेत. मग मराठा समाज असेल, खास करून धनगर समाज असेल किंवा महाराष्ट्रामधला इतर कुठलाही समाज असेल, त्यांना लक्षात घ्यायला पाहिजे हे अशा काही लोकांचे उद्देश काय आहेत. हा ऐतिहासिक विषय आहे. त्या त्या काळामध्ये जर काही पुरावे सापडले समिती नेमल्याच्या नंतर तर तो पुतळा तिथं राहिली, आणि जर तसे काही पुरावे नाही सापडले तो निघेल, ही निघेल, काय हरकत नाही. छत्रपती शिवरायाची समाधी मोठी महत्त्वाची का काय? आता बाळासाहेब दौलतोडे यांनी आणखी एक लॉजिक मांडलेलं आहे. साताऱ्याला कृष्णा वेण्णा नदीच्या संगमावरती छत्रपती शाहू महाराजांची समाधी आणि तिथं खंड्या नावाच्या कुत्र्याची एक समाधी आहे. तिची आख्यायिका अशी आहे की एका वाघानं छत्र शिकारीला गेल्याच्या नंतर शाहू महाराजांवरती आक्रमण केलं असताना त्यातून खंड्या कुत्र्यानं शाहू महाराजांना वाचवलं होतं, त्यातून शहीद झाला, मारला गेला आणि मग त्या ठिकाणी त्याच्या आठवणीमध्ये म्हणून शाहू महाराजांनी एक समाधी उभा केली. मग दौलतोडे काय म्हणतायत, ते संभाजीराजांचा हा दुटप्पीपणा आहे. शाहू महाराजांच्या बाजूला खंड्या कुत्रा असताना तो ठेवला जातो आणि इकडं शिवाजी महाराजांच्या बाजूला waghya कुत्रा असताना तो काढला जातो. ही दुटप्पी भूमिका आहे. खंड्या कुत्र्याची समाधी कुठं आहे आणि रायगडावर जाऊन बघा शिवाजी महाराजांची समाधी कुठं आहे आणि खंड्या त्या वाघ्याची समाधी कुठं आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या समाधीची उंची बघा ती किती आहे आणि त्या खंड्याच्या समाधीची उंची बघा किती आहे. आणि ती येऊन बघा रायगडावरती शाहू शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बरोबरीला किंवा त्याच्यापेक्षा उंच ह्या खंड्याची कुत्र्या समाधी आहे. हे आपणाला पटतंय? छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वापेक्षा मोठं कर्तृत्व होतं होतं का ह्या खंड्या कुत्र्याचं? आम्हाला त्या इतिहासामध्ये जायचं नाही किंवा खंडा कुत्र्याला चुकीचं म्हणायचं नाही आहे, परंतु तुम्ही एका अर्थानं धनगर समाजाचं नाव घेऊन छत्रपती शिवरायांपेक्षा खंड्या कुत्रा मोठा होता असं भासवण्याचा प्रयत्न करताय, हे चुकीचं नाही. कुठेही वाद घालायचा ठीक आहे, जरांगे पाटलाचे आरक्षण वगैरे होते, त्या का मुद्दे होते, त्या मुद्द्यावर तुम्ही बोललो ठीक आहे. अरे हा ऐतिहासिक विषय आहे, इतिहासामध्ये जर काही लिखापडी असतील तर ती ठरवतील ना, कुठेही नाक खुपसायची गरज का पडली आहे? त्यामुळं खास करून धनगर समाजाला विनंती आहे की आपण अशा लोकांच्या चिथावणीखोर वक्तव्याला बळी पडायचे का? छत्रपती शिवराय आणि होळकर म्हणजे भोसले घराणे आणि होळकर घराण्याचे एकमेकाचे सुरीपणाचे संबंध आहेत, दोन्ही राजघराणे आहेत. आणि असले माकुडे कुठले तरी येऊन काहीतरी बोलतात आणि ऐतिहासिक गोष्टी काही माहिती नसताना काही आपले आकलीची तारी लावा लावायचे, तोडायचे, हे योग्य नाही. अशा लोकांना पाठिंबा मिळता कामा नये. छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाला सीमा नाही. ते एक असा अथांग आपल्याला पोहोचू शकणार नाही इतक्या उंचीचं व्यक्तिमत्व आहे. त्या कुत्र्याची समाधी असायला हरकत नाही. अगदी संभाजीराजांनी सुद्धा सांगितले कुत्र्याची समाधी राहायला हरकत नाही, आपण तेही करू, एखादी बगीचा वगैरे करू, रायगडाच्या पायथ्याला आपण त्याला कुठेतरी जागा देऊन बाग वगैरे करू. म्हणजे ते तिचाही नकार दिला नाही, पण तुमचा हट्ट काय की शिवरायांच्या समोरच करायचे आणि आहे तितकंच करायचं, त्याला हात लावतो बघा. म्हणजे एक वेळ तुम्ही होळकरांचं नाव टाकू नका, परंतु कुत्रा राहू द्या. कायसाठी? अगा मराठा समाजाला विरोध करायचे म्हणून. अरे मराठा समाजाला विरोध करायचा तर तो विषय वेगळा झाला. छत्रपती शिवराय म्हणजे फक्त मराठा नाहीत, छत्रपती शिवराय म्हणजे अख्खा महाराष्ट्र आहे, अख्खा देश आहे. शिवरायांना एका जातीमध्ये बघू बघू नका आणि एखाद्या जातीचा द्वेष करायचे म्हणून कुठेही जाऊन नाक खुपसून विरोध करायचा प्रयत्न करू नका. चुकीच्या गोष्टी होत आहेत आणि त्या व्हायला नाही पाहिजेत. आपण जे हे विश्लेषण पाहिलं, आपणाला काय वाटतं एक सुज्ञ महाराष्ट्राचे नागरिक म्हणून हे योग्य आहे का? खंड्या कुत्र्याची उंची छत्रपती शिवरायांपेक्षा उंच मोठी होती का? तुकोजी होळकर यांनी जी काही निधी दिला तो खंड्या कुत्र्याच्या समाधीसाठी दिला की छत्रपती शिवरायांच्या समाधीसाठी दिला? कशासाठी दिला? आणि आपण कुठले कुठे लॉजिक लावलेलं होतं काय? आपल्याही प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. या विषयावरती सकारात्मक बाजूने विचार होणं अतिशय गरजेचं आहे. प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.